Shirdi नगरपरिषद निवडणुकीचा माहोल दिवसेंदिवस तापत असताना प्रभाग क्रमांक 6 मधून सौ. कोमल किरण यांच्या भव्य प्रचार रॅलीने आज अक्षरशः सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांचा निनाद, घोषणांचा गजर आणि महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद यामध्ये काढण्यात आलेल्या या रॅलीने प्रभागातील वातावरण रंगात आणले. रॅली प्रभागातील प्रमुख वस्ती, गल्ल्या, मुख्य बाजार परिसरातून फिरली. सौ. कोमल किरण यांचे समर्थक, महिला बांधव, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. जागोजागी मतदारांनी फूल शॉवर, टाळ्यांचा कडकडाट आणि हार घालून उमेदवारांचे स्वागत केले. अनेकांनी ह्यावेळी बदल, विकासासाठी कोमलताई अशी घोषणा देत पाठिंबा जाहीर केला. या रॅलीमध्ये सर्वात लक्षवेधी ठरले ते युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव राकेश कोते यांचे आगमन. त्यांनी सौ. कोमल किरण यांना अधिकृत आणि जाहीर पाठिंबा जाहीर करताना सांगितले की, प्रभाग क्रमांक 6चा विकास, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी वाढवण्याची खरी क्षमता कोमलताईंकडे आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत खंबीर उभे आहोत. त्यांच्या या वक्तव्याने आणि उपस्थितीने रॅलीला तरुणाईचा नवा जोश मिळाला. प्रभागातील नागरिकांनी अनेक ठिकाणी कोमलताईंची भेट घेत त्यांच्या समस्या मांडल्या. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सुरक्षेसंबंधी कामे प्राधान्याने करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. मतदारांचा प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 6 मध्ये कोमलताईंच्या बाजूने जोरदार वातावरण निर्माण झाल्याचे जाणवत आहे. हजारोंच्या संख्येने काढण्यात आलेली ही रॅली शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. रॅलीनंतर कोमलताईंनी उपस्थित सर्व मतदार, महिला व तरुण वर्गाचे आभार मानले आणि पुढील प्रचारात अधिक जोमाने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
प्रभाग 6च्या प्रचाराच्या रॅलीनिमित्ताने आम्ही माननीय श्री सचिन भाऊ गायकवाड आणि आमच्या कोमलताई किरण बोराडे यांच्या प्रचारानिमित्त एक रॅलीचे आयोजन या ठिकाणी केले होते. shirdi नगरपालिकेमध्ये विरोधकांकडून कुठलाही पॅनल तयार होऊ शकलेला नाही. आता मुळात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी आहे, परंतु shirdi शहराची निवडणूक आहे, इथे पक्ष पार्टी यांचा काही विषय येत नाही. म्हणून आम्ही आमचे जे मित्र आहेत सचिन भाऊ गायकवाड आणि किरण बोराडे यांच्या मिसेस म्हणजे आमच्या वहिनी कोमलताई यांच्या प्रचारासाठी पक्ष न बघता या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत. कारण समोरचे जे उमेदवार आज दिसत आहेत त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची काम करण्याची ताकद, क्षमता किंवा व्हिजन असे नसलेले लोक फक्त काही आर्थिक देवाणघेवाणीच्या उद्देशाने या ठिकाणी अर्ज भरून उभे राहिलेले आहेत आणि फक्त कुठल्या तरी चांगल्या उमेदवारांचे पाय खेचणे हा त्यांचा प्रमुख उद्देश असल्याने जनताही त्यांच्यासोबत नाही आणि जनता आज आमच्यासोबत आहे. या रॅलीच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळेल. तसेच प्रभाग क्रमांक 6 मधून सर्व जाती धर्माचे लोक मिळून भारतीय जनता पार्टीचे जे दोन उमेदवार आहेत त्यांना भरघोस मताने विजयी करतील अशी अपेक्षा आणि खात्री आम्हाला आहे.
तुमचा जाहीर पाठिंबा आहे.
या प्रभाग क्रमांक 6 मध्ये पक्षभेद न करता माननीय कोमलताई बोराडे आणि सचिन गायकवाड यांना आमचा आणि आमच्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यामुळे मलाही काम करताना पक्षाच्या कुठल्याही नेत्याने कुठल्याही प्रकारची अडवणूक केलेली नाही आणि पूर्णपणे आम्ही पूर्ण ताकदीनुसार त्यांच्यासोबत या प्रभागामध्ये काम करत आहोत.
प्रभाग क्रमांक 6 मध्ये आज आमचे दोन्ही उमेदवार, आमचे मित्र सचिन भाऊ गायकवाड आणि आमचे दुसरे मित्र आणि माझे सहकारी किरण भाऊ बोराडे यांच्या सौभाग्यवती या दोघे आज या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात असताना आज त्यांची या ठिकाणी प्रचार फेरी झाली आणि तुम्ही बघितलंच असेल की त्यांना जो जनतेचा प्रतिसाद आहे त्याच्यावरून आज ते आजच विजयी झाल्याच म्हणजे जनतेनेच घोषित केलेलं आहे असं मला वाटतं. कारण या ठिकाणी जी विकास कामं झालेली आहेत त्या कामाची पावती म्हणून लोक त्यांना मतदान करणार आहेत. लोक ज्यावेळेस ते लोकांच्या समोर जात आहेत त्यावेळेस लोक आनंदाने त्यांचं स्वागत करत आहेत आणि लोक खरोखरच सन्माननीय आमचे नेते सन्माननीय सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी जी या परिसरामध्ये जी विकास कामांची एक म्हणजे विकास कामांचे जे धडाका लावलेला आहे त्याच्यावरती नागरिक प्रचंड खुश आहेत. आता सध्या आपण जर बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही महानगरपालिकेचं स्वतःचं एखादं गस्ती पथक नाही आहे, पण shirdi मध्ये ते त्या प्रकारचं MSFच्या साहाय्याने एक गस्ती पथक आहे आणि त्याच्यावरती त्यामुळे इथल्या ज्या महिला आहेत, ज्या आमच्या भगिनी आहेत, कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत, यांना अत्यंत सुरक्षितपणा आलेला आहे. आणि ह्याच गोष्टींचा विचार करून पुन्हा एकदा सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्याच नेतृत्वाखाली shirdi नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष आणि उर्वरित सर्वच या केवळ प्रभाग 6चेच नाही तर 11चे 11 प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक निवडून येणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष या ठिकाणी विराजमान होणार आहे. येत्या 2 तारखेला मी आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करेल की जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं आणि आपलं मोलाचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला द्यावं. धन्यवाद.
शॉर्टकटमध्ये घ्या आता तुम्ही लय.
मी सौभाग्यवती कोमल किरण बोराडे, प्रभाग क्रमांक 6 ब मधून सर्वसाधारण महिला म्हणून उभी आहे. मी माझ्या प्रभागातील सर्व महिला भगिनींसाठी रोजगार व मुलांसाठी नवीन योजना, अंगणवाडीची व्यवस्था.
ठीक आहे.